Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता बसवराज चव्हाण यांनी घेतली आदिवासी विकास मंत्री यांची भेट. जत प्रतिनिधी. आदिवासी पारधी समाजाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष बसवराज चव्हाण यांनी मुंबई येथे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकरावजी उईके यांची भेट घेतली व आदिवासी पारधी समाजाच्या संदर्भात विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, युवा नेते देवराज भैया चव्हाण, सुदर्शनजी शिंदे आदी जण उपस्थित होते. जत शहरातील आदिवासी समाजातील अपूर्ण घरकुल घरकुलचा प्रश्न प्रलंबित असून वाढीव निधी मिळावा, तसेच आदिवासी समाजातील विविध प्रश्न सोडवावे, दाखल्याचे प्रश्न, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामधील आदिवासी पारधी समाजाची समस्या दूर करू व आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणणार असून आदिवासी पारधी समाजावर अन्याय होणार नाही असे आश्वासन देत शासनाकडून मदत कार्य सहकार्य लागेल ते आम्ही देऊ असे आदिवासी मंत्री उईके यांनी दिले. यावेळी बोलताना आदिवासी पारधी समाजाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बसवराज चव्हाण म्हणाले की आदिवासी विकास मंत्री अशोकरावजी उईके यांची भेट घेऊन आदिवासी पारधी समाजाच्या घरकुलासंदर्भात वाढीव निधी असो, त्याचबरोबर दाखल्याचा प्रश्न असो, विविध प्रश्न सोडवण्याची मागणी केली असून त्यावेळी अधिविकास मंत्री यांनी आदिवासी पारधी समाजाचे प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले असल्याचे बसवराज चव्हाण म्हणाले.
ओबीसी असो, सर्व समाज असो, अडीच लाखाप्रमाणे देत आहे.
सगळे म्हणजे तुमचा ॲफिडेविट होतं.
आता पटलं?
बरोबर आहे सर, पटलंय. पण आमचे दीड कोटी शिल्लक आहे.